ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. असं पाहिलं जातं की नाही की लहान मुलांमध्ये ना मोठ्यांपेक्षा त्यांच्या आतल्या सत्याची जाणीव जास्त स्पष्ट असते.
हो, अगदी.
म्हणजे काही विचार न करताच त्यांना ते जाणवतं. आज आपण श्रीमाताजींच्या विचारांवर आधारित काही स्रोतांमधून मुलांमधल्या याच आंतरिक सत्याबद्दल म्हणजे थोडं खोलात जाऊन बोलूया.
हो, नक्कीच. त्याला चैत्यपुरुष असं म्हणतात, म्हणजे सायकिक बीइंग.
चैत्यपुरुष.
हो, ही आपल्या अंतरात्म्यातली एक, काय म्हणतात त्याला, दैवी उपस्थिती आहे, जी मुलांना मार्गदर्शन करते असं म्हटलंय.
अच्छा, म्हणजे त्यांना आतूनच कळतं की काय शांत वाटतंय किंवा काय अस्वस्थ करतंय.
अगदी अगदी बरोबर. मोठ्यांमध्ये कसं होतं, आपलं मन खूप विचार करतं, गुंतागुंत होते, त्यामुळे ही संवेदना थोडी धूसर होते.
हम्म.
गंमत म्हणजे चैत्यपुरुष किंवा हे अस्तित्व वनस्पतींमध्ये पण असतं म्हणे, पण सुप्त. प्राण्यांमध्ये थोडं जागं व्हायला लागलेलं असतं.
अच्छा.
पण लहान मुलांमध्ये ते जास्त जागृत असतं. इतकंच नाही, काही मुलं वयाच्या पाचव्या वर्षी याबद्दल जितकी जागृत असतात, तितकीच तीच मुलं वयाच्या चौदाव्या वर्षी नसतात म्हणे.
म्हणजे लहानपणी कनेक्शन जास्त स्ट्रॉंग असतं.
जास्त थेट, जास्त नैसर्गिक. मोठ्या माणसांसारखं ते मानसिक विश्लेषण, फिल्टर नसतो त्यांच्यात.
पण मग असं का होतं? म्हणजे अ, मोठे होताना हा संपर्क कमी का होतो? ही स्पष्टता का जाते?
याचं एक कारण जे दिलंय ते म्हणजे जसं जसं मुलांचं मन विकसित होतं, बौद्धिक शिक्षण मिळतं, तसतसे ते विचारांमध्ये, सिद्धांतांमध्ये अडकतात. लहान मुलांना तुम्ही सिद्धांत किंवा नियम सांगितले तर ते फारसं उपयोगी नाही पडत.
का?
कारण त्यांचं मन एकदा का विकसित झालं की ते त्या सिद्धांतांच्या विरुद्धात स्वतःची कारणं शोधू शकतात. ती जी मूळची सरळ दृष्टी असते ना, ती बाहेरच्या गोष्टींनी, विचारांनी थोडी झाकोळली जाते.
हो. हे खरंच खूप म्हणजे विचार करायला लावणारं आहे. आपण तर बौद्धिक विकासाला, शिक्षणाला खूप महत्त्व देतो.
बरोबर.
यामुळे कुठेतरी तो आंतरिक संपर्क कमी होतोय.
हो, एका सुंदर उदाहरणाने पण सांगितलंय.
कसं?
ते म्हणतात की लहान मुलांच्या डोळ्यात सुरुवातीला बघा, एक निरागसता असते, कुतूहल असतं, सत्याचा प्रकाश दिसतो, जणू एक छोटीशी ज्योत. पण हळूहळू जसं बौद्धिक विकास होतो, शिक्षण मिळतं, तशी ही ज्योत मागे ढकलली जाते. म्हणजे मग डोळ्यांत अधिक विचार दिसू लागतात, इच्छा, आवेग.
आत्मा जणू काही पडद्याआड जातो.
अच्छा, आणि मग याचा परिणाम मुलांच्या वागण्यावर कसा दिसतो? काही फरक जाणवतो?
म्हणजे बघा, अगदी लहान मुलं ज्यांचा मेंदू अजून पूर्ण विकसित नाहीये, ती प्रेम, सहानुभूती किंवा संरक्षणाची जी स्पंदनं आहेत ना, त्यांना लगेच प्रतिसाद देतात. त्यांना ते आतून जाणवतं.
ओके.
पण साधारणपणे जी मोठी झालेली मुलं आहेत, समजा चौदा वर्षांची, ज्यांचं मन आता तर्काने विचार करायला शिकलेलं आहे, ती याच स्पंदनांना तितक्या सहजपणे प्रतिसाद देत नाहीत.
हो.
जणू काही लाकडाची बनली आहेत.
लाकडाची? म्हणजे भावना शून्य?
तसं म्हटलंय, म्हणजे प्रतिसाद कमी होतो.
हे ऐकून खरंच थोडा धक्कादायक वाटतंय. म्हणजे एकीकडे आपण मुलांना शहाणं करतोय, त्यांना ज्ञान देतोय, आणि दुसरीकडे त्यांच्यातला हा इतका महत्वाचा नैसर्गिक भाग कुठेतरी हरवून बसतोय.
बरोबर. हो, हाच तो विरोधाभास आहे. अर्थात विकास तर आवश्यक आहेच, पण या प्रक्रियेत काहीतरी मौल्यवान निसटतंय का, हा प्रश्न उपस्थित होतो.
हं, तर मग आजच्या या चर्चेतून आपल्या श्रोत्यांसाठी विचार करायला एक खूप महत्वाचा मुद्दा मिळतोय असं दिसतंय.
नक्कीच. म्हणजे इथे कळीचा प्रश्न उभा राहतो.
कोणता?
की जर हे पारंपरिक शिक्षण आणि बौद्धिक विकास, जर यामुळे मुलांचा त्यांच्या आंतरिक सत्याशी, त्यांच्या चैत्यपुरुषाशी असलेला संपर्क खरंच कमी होत असेल किंवा जवळजवळ तुटत असेल, तर मग बौद्धिक विकासासोबत हा आंतरिक संपर्क जिवंत ठेवण्याचे, तो जपण्याचे काही मार्ग असू शकतील का?
हं. खरंय, यावर नक्कीच विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.